बघितलं का कोण आलंय ते?
येसाजी, तुम्ही प्रश्न विचारला होतात ना, हे घ्या त्याचे उत्तर.
मग कान्होजी काका, काय आलंय अफजल खानाचं फरमान?
त्याच्या फौजेला कुमक करा असं म्हणलंय फरमानात, आणि नाही म्हणलं तर जनोबा समेत घाण्यात घालून पिळू असं म्हणलंय.
जनोबा समेत तेलाच्या घाण्यात पिळू असं म्हणलंय फरमानात.
माणसं नाहीत, हैवान आहेत हैवान.
मग कान्होजी काका, तुमचा कौल काय? नाही, आजवर तुम्ही आम्हाला खूप मदत केली, पण आता इथून पुढं आई भवानीच आमची पाठ राखीन. वयानं तुमच्यापेक्षा लहान आहोत, तरीही तुम्हाला सल्ला देतोय. तुमचा कुटुंब कबिला वाचवा, तुमचं वतन वाचवा. हं?
जेध्यांचं हेमन इतकं हलकं वाटलं का राज? शहाजी महाराज साहेबांना दिलेल्या वचना पुढं कशाची मातब्बरी राज? हे आणल्यात पाच पोरं तुमच्या मोर, सोडले तुमच्या नाव साहेबांच्या पायावर. आणि वतन हे सोडलं वतन आऊसाहेबांच्या पायावर. स्वराज्यासाठी लढता लढता खस्त होऊ, तेव्हा रणांगणातली हाडं सावरताना ज्या हाडातनं शिवाजी शिवाजी स्वराज्य स्वराज्य आवाज येईल, ते जेध्यांचे समजा खुशाल नेऊन टाका गंगेत.
कान्होजी राजे, हाड तर आपण सावडू शत्रूची रणांगणात. आमचं आयुष्य तुम्हाला लाभू दे कान्होजी.
आऊसाहेब.